आपल्या देशाची राज्यघटना ही अत्यंत चांगली आहे. एवढंच नव्हे तर जगातील एक मान्यताप्राप्त, सगळ्या जगाने जिला मान्यता दिलेली आहे, अशी एक चांगली घटना राज्यघटना आहे. परंतु अद्यापर्यंत जवळजवळ 75 वर्षापर्यंत स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष झालेत आणि घटना लागून जवळजवळ 70 वर्षापर्यंतचा काळ गेला आहे, म्हणजे 70-72 तरीसुद्धा अजून सामान्य माणसाला त्या राज्यघटनेबद्दल अजून फार काही सखोल अशी माहिती आहे असं वाटत नाही. कारण सामान्य माणूस आजही त्या घटनेपासून कोसो दूर आहे असं माझं म्हणणं आहे. आणि ज्यांना माहीत आहे ती माणसं अत्यंत कमी आहेत, त्यांच्या मर्यादा आहेत, ते सामान्य माणसापर्यंत जाऊ शकत नाहीत किंवा त्यांना सांगू शकत नाहीत. तरीसुद्धा आज आपल्याला ह्या नोव्हेंबरपासून जेव्हा आपली घटना सुरू झाली त्या दिवसापासून ते पुढील वर्षामध्ये, पुढील काळामध्ये आपल्याला या घटनेसंदर्भात लोकांना जागृत करावं लागणार आहे. कारण ही घटना सामान्य माणसाला अत्यंत महत्त्वाचं स्थान याच्यामध्ये आहे आणि सामान्य माणसाला जो अधिकार दिला आहे तो अत्यंत अनमोल असा अधिकार आहे मतदानाचा. कालच आपण मतदान केलं आहे आणि सामान्य माणूस या देशाचा मालक बनवला, या देशाचा कारभारी बनवला, या देशाचा महत्त्वाचा घटक बनवला की जो राज्य कारभार चालवण्याचं एक मंडळ निर्माण करून देतो. एवढा मोठा अधिकार या माणसाला दिलेला आहे. परंतु सामान्य माणसाला त्याचं काहीही महत्त्व कळत नाही आणि म्हणून लोक आज त्या संदर्भात त्यांचं मत पैसे देऊन विकत घेतात. आता काल मी जे पाहिलं ते असं की 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत, 1000 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत लोकांना मतदानासाठी दिल्या गेले आणि त्याचं मतदान विकत घेतलं. आता मत म्हणजे हे मन आहे आणि मन कधी विकल्या जात नाही, ते दान केल्या जातं. ही माहिती सुद्धा माणसाला आपल्या माहीत नाहीत आणि म्हणून सर्रास मला याच्यानंतर काय मिळणार आहे, निवडणूक झाली की मला काय मिळणार आहे, म्हणून जे आज मिळतंय ते फार महत्त्वाचं आहे असं समजून तो कोणालाही मतदान करतो आणि अशी नको असलेली माणसं सत्तेवर येतात की आज BJP सारखी एक जातीवादी शक्ती आज दिल्लीच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या याच्यावर राज्य करते आहे गादीवर. आणि अशा पद्धतीनं त्यांनी ह्या राज्यघटनेला, इतकी चांगली राज्यघटना आहे, तिला सुरुंग लावलाय. आणि एक एक त्यातला जो काही कायदा आहे किंवा त्यातले जे काही लोकाभिमुख जे काही नियम आहेत, कायदे आहेत, हे मोडून टाकण्याचं त्यांनी पण बांधलेलं आहे. जसं की आज राखीव जागा संपून गेलेल्या आहेत, घटनेमधून त्यांनी बाद केल्या नाहीत परंतु संपवल्या आहेत. म्हणजे नोकर भरतीच नाही तर म्हणजे राखीव जागेला काय महत्व आहे? आणि सगळं खाजगीकरण चालू आहे. बाबासाहेबांनी या राज्यघटनेच्या मध्ये सामान्य माणसाला ज्याच्या सहभाग घेता येईल असं सार्वजनिक उपक्रम सुरू केले होते, परंतु त्या उपक्रमामध्ये सामान्य माणसाचा कवडीचाही सहभाग नसतो आणि आज ते खाजगीकरण करून एका एका माणसाच्या हवाली ते केल्या जात आहे. आणि अशा पद्धतीनं सामान्य माणूस अजूनही कोसो दूर आहे त्याच्यापासून, त्याच्या फायद्यापासून. शिक्षणाचं आहे, आता शिक्षण असं इतकं महाग करून टाकलंय की इंग्लिश शाळेमध्ये जर लहान मुलाला टाकायचं झालं तर सुरुवातीपासून लाखो रुपयाच्या देणग्या त्याला द्याव्या लागतात. सामान्य माणूस काय देणगी देणार आहे? रोज मजुरी करणारा माणूस काय देणगी देणार आहे? महापालिकेतला कर्मचारी, नगरपालिकेचा कर्मचारी किंवा जिल्हा परिषदेचा कर्मचारी काय देणार आहे? आणि त्यामुळे आज तो मोठ्या पदावर जाऊ शकत नाही आणि मोठ्या पदावर तो न गेल्यामुळे त्याला जे काही बेनिफिट्स मिळणार आहेत ते मिळू शकत नाहीत. आणि म्हणून त्या घटनेचे अशा पद्धतीने जी पायमल्ली चालली आहे ही आपल्याला थांबवता आली पाहिजे. आणि यासाठी आपण सगळ्यांनी जनजागृतीच्या निमित्तानं या घटनेचं महत्त्व, या घटनेची म्हणजे ज्याला आपण असं म्हणू की या घटनेची इति कर्तव्यता किंवा या घटनेच्या संदर्भातले सगळे महत्त्वाचे नियम जे आहेत हे सामान्य माणसाला कळाले पाहिजेत, त्याला त्याचे कायदे कळाले पाहिजेत, कानून कळाले पाहिजेत, त्याचे हक्क, त्याचे अधिकार कळाले पाहिजेत. ह्यासाठी आपण जनजागृती करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी असं आव्हान करतो की शिकलेल्या सवरलेल्या माणसांनी तर घटना समजून घेतलीच पाहिजे, परंतु सर्वसामान्य माणूस जो रोजंदारी करतोय किंवा जर सर्वसामान्य आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, अशाही माणसाला आपण हे समजून सांगितलं पाहिजे आणि त्याच्या अधिकारासाठी आणि त्याच्या कर्तव्यासाठी, त्याच्या हक्कासाठी त्याला जागृत केलं पाहिजे असं मला वाटतं.